काय म्हणला? दलित बांधव आमच्या बाजूने आहे. दलित बांधवांना आमची कळकळीची विनंती आहे, तुम्ही आंबेडकरी, आंबेडकरांच्या विचाराचे पाईक आहात. तुम्ही आरक्षणाची मुहूर्तमेढ या देशात रोवली, तिचं संरक्षण केलंय. कालच्या लोकसभेला त्यांनी काय करायचं ते केलं, पण मी तुम्हाला सांगेन, या महाराष्ट्रामध्ये 56 मोर्चे निघाले. खरमाडे साहेब आहेत का इथं? 56 मोर्चे निघाल्यानंतर त्या 56 मोर्चामध्ये मागणी होती, अॅट्रॉसिटी कायदा रद्द झाला पाहिजे. होती का नव्हती? तुम्ही हात वर करून सांगा. अॅट्रॉसिटी कायदा आपा म्हणजे ज्या लोकांच्या बाबतीमध्ये सोशल डिस्क्रिमिनेशन झालं, त्यांना गावात माणूस म्हणून जगू दिलं नाही, त्या लोकांचं संरक्षण देण्यासाठी अॅट्रॉसिटी कायदा. या महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदार खासदारांना सांगायचंय, अरे आमची ओबीसीची सगळी मंडळी इथं बसले, आम्ही दलित बांधवांच्या त्या अॅट्रॉसिटी कायद्याला कधीही विरोध केला नाही, आमच्या कुठल्याही नेत्यानं कधीही विरोध केला नाही. हा दुसरा प्रश्न. आणि आता मी मिरजेत आणि सांगलीत उभा आहे साहेब. भुजबळ साहेब, एकच मुद्दा मांडतो आणि माझं भाषण थांबवतो. मी सांगली आणि मिरजेत उभा आहे आणि माझा मुस्लिम बांधव इथं बहुसंख्येने उपस्थित आहे. पडळकर साहेब आणि आम्ही एका चळवळीतले कार्यकर्ते होतो. आम्ही दोघं एका गाडीमधून चाललो. सांगली मिरजेमध्ये दंगल उसळली होती. आम्हाला फोन आला, पडळकर साहेब आठवतंय का बघा तुम्हाला. पडळकर साहेब, हाके सर, तुम्ही सांगलीत आलं पाहिजे आणि तुम्ही पत्रक काढलं पाहिजे आणि तुम्ही बाजू घेतली पाहिजे. भुजबळ साहेब, गावगाड्यामध्ये मी ज्या सांगोला तालुक्यामध्ये राहतो त्या माझ्या गावामधला मुस्लिम बांधव कासार आहे, माझा मुस्लिम बांधव मुलानी आहे. अरे त्यांच्या अंगामध्ये आमची मायक्का देवी येते, कपाळ भरून भंडारा ते लावतात. गावामधला कासार समाजाचा माणूस, अरे आपल्या माता भगिनी त्याच्या हातामध्ये हात देतात, आपल्याला त्या बांगड्या घालतात. आपल्या माता भगिनींना बांगड्या घालतात का नाही? त्या कासाराने कधी तुमच्या माता भगिनीकडे वाकडी नजर करून बघितली का? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. ओबीसी काहीतरी ओबीसीची वेगळी ओळख आहे ना, VJNT वेगळी ओळख आहे ना, SC schedule caste, ST schedule tribes, VJNT. Jarange आणि मुख्यमंत्री महोदय आणि शरदचंद्रजी पवार साहेब आणि सर्व पक्षांचे नेते, तुम्ही VJNT मध्ये बसता का तुम्ही VJNT अ प्रवर्गात बसता? तुम्ही ओबीसी मध्ये बसता का तुम्ही आमच्या गुणवत्यामध्ये बसता?
अहो, सामाजिक प्रतिनिधित्वाचा हा कायदा आहे, रिझर्वेशन आहे. तुम्हाला सांगितलं कोणी गरीब हटावची योजना आहे म्हणून? त्यामुळं तुम्ही आम्ही सुद्धा, आमचे भुजबळ साहेब गेल्या 6-7 महिन्यापासून, भुजबळ साहेब, सावित्री माई मुलींना शिकवायला जायची त्या पुण्यामधून अण्णा, त्या सावित्री आप तुम्ही आणि तर माणसं आहोत अण्णा. ही लढाई तुम्हाला मला लढावी लागेल. आप्पा, तुम्हाला मला लढाई लढाई लागेल. इथं सगळी मान्यवर मंडळी आहेत. तुम्हाला आम्हाला पुढे जावं लागेल आणि ओबीसी सारा एक म्हणून पुढे जावं लागेल. खूप काही गोष्टी बोलता येण्यासारख्या आहेत. लक्ष्मण हाके जर भुजबळ साहेबांचा समर्थक असेल तर जरांगे पाटील, आपण कुणाचे समर्थक आहात? मी नाही बोलत, या महाराष्ट्रातली जनता बोलते साहेब. हे माणूस म्हणलं, आम्ही आणि धनगर भाऊ भाऊ. काय म्हणलं? आम्ही आणि धनगर भाऊ भाऊ. परभणीत गेलं आणि रात्रंदिवस सभा घेतल्या आणि महादेव जानकराला पराभूत केला. हे बेनं पुन्हा काय म्हणलं माहितीये का? आम्ही आणि वंजारी भाऊ भाऊ. आणि त्या पंकजाताईंचा आमच्या पराभव केला. बरं, ठीक आहे, पंकजाताईंचा पण पराभव झाला. आणि ह्याची लाईन काय होती माहितीये का? महाविकास आघाडी. बोलावं लागेल साहेब, बोलावं लागेल. महाविकास आघाडीची माणसं निवडून द्यायची. आता पुढचं ऐका, पुढचं. छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद. आमच्या चंद्रकांत खैरेंना का पाडलं त्याचं उत्तरच मिळालं नाही ना. महाविकास आघाडीचे उमेदवार होते ना. म्हणजे या जरांगेची लढाई शोषितांची नाही, या जरांगेची लढाई गरजवंताची नाही, या जरांगेची लढाई वर्चस्ववादाची आहे. परत एकदा जबाबदारीनं सांगतो साहेब, छत्रपती.